तेल्हारा तालुक्यातील धनगर समाजाच्या दिग्गज नेत्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. तेल्हारा तालुक्यातील धनगर समाजाच्या दिग्गज नेत्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. धनगर समाज नेते काशीराम साबळे हे धनगर समाजातील धडाडीचे कार्यकर्ते असून त्यांनी धनगर समाज वधूवर परिचय मेळावा अध्यक्षांचा पदभार स्वीकारलेला आहे. तसेच निशान ग्रामीण पतसंस्थेचे संचालक देखील असून काशीराम साबळे हे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष होते. साबळे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला असून धनगर समाजाचे मंत्री दत्तामामा भरणे यांच्या बरेच दिवसापासून ते संपर्कात असल्याने जिल्ह्यात धनगर समाजाला नेतृत्व करण्याची संधी मिळाली. एवढेच नव्हे तर देविदास गावंडे तसेच लीलाबाई गावंडे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला असून जस्तगाव येथील त्या माजी सरपंच व माजी सभापती सुद्धा राहिले असून देविदास गावंडे हे धनगर समाज संघटना जिल्हा उपाध्यक्ष तसेच गजानन बहु औद्योगिक सहकारी संस्थेचे शाखा तेल्हाराचे विद्यमान अध्यक्ष आहेत. गावंडे यांनी पक्षात प्रवेश घेतला असून इतरही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याने पक्ष संघटना मजबूत होत आहे हे मात्र नक्की. या पक्षप्रवेशामुळे समाजातील कार्यकर्त्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे, असे काशीराम साबळे यांनी डीसीएन न्यूजशी बोलताना सांगितले. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.